श्री स्वामी समर्थ. तुमच्यापैकी कोणीतरी आज स्वामींच्या फोटोसमोर बसून किंवा मंदिरात जाऊन रडत विचारले असेल, माझ्यासोबतच असं का होतं स्वामी? तुम्ही माझी प्रार्थना का ऐकत नाही? तुम्ही अनेकदा प्रयत्न केला, खूप वाट पाहिली, पण परिस्थिती बदलली नाही आणि मग तुम्हाला वाटू लागलं की स्वामींनी तुमच्याकडे दुर्लक्ष केलं आहे. जर तुमच्याही मनात असे प्रश्न असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज आपण या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत की स्वामी खऱ्या अर्थाने आपल्या प्रार्थनांकडे दुर्लक्ष करतात का, की त्यांची कृपा समजून घेण्यातच आपली चूक होते. प्रत्येक भक्ताच्या मनात हा प्रश्न कधीतरी येतोच, माझ्यासोबतच असं का होतं? आपण स्वामींकडे नोकरी मागतो, घरात सुखशांती मागतो, मुलांसाठी काहीतरी चांगलं घडावं अशी प्रार्थना करतो, आरोग्यासाठी विनवणी करतो आणि जेव्हा या गोष्टी मिळत नाहीत तेव्हा आपला विश्वास डगमगू लागतो. आपल्याला वाटतं की मी इतकी सेवा करतोय तरी स्वामी माझ्याकडे का पाहत नाहीत? पण स्वामी खरोखरच आपल्याकडे दुर्लक्ष करतात का? नाही. हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की स्वामी नेहमीच आपल्यासोबत असतात आणि ते आपली प्रत्येक प्रार्थना ऐकतात. फक्त त्यांच्या उत्तराची पद्धत आपल्या अपेक्षेपेक्षा वेगळी असू शकते. स्वामींची न ऐकण्याची तीन कारणे. 1. तुमची इच्छा तुमच्या कल्याणासाठी योग्य नाही. आपण अनेकदा अशा गोष्टी मागतो ज्या आपल्याला त्या क्षणी खूप महत्त्वाच्या वाटतात, पण स्वामींना भविष्य दिसते. त्यांना माहीत असते की आज तुम्ही जी गोष्ट मागत आहात ती भविष्यात तुमच्यासाठी चांगली ठरणार नाही. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत संबंध चांगले व्हावेत अशी प्रार्थना करत असाल, पण स्वामींना माहीत आहे की ती व्यक्ती तुमच्यासाठी योग्य नाही आणि भविष्यात तुम्हाला दुःख देईल. अशावेळी स्वामी तुमची प्रार्थना ऐकूनही नाही असे उत्तर देतात. हे त्यांचे ना म्हणजे तुमचे संरक्षण असते. तुम्ही मागितलेली गोष्ट न देणं ही त्यांची खरी कृपा असते. योग्य वेळेची प्रतीक्षा. स्वामींनी श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र दिला. सबुरी म्हणजे संयम. काही गोष्टी पूर्ण होण्यासाठी योग्य वेळ यावी लागते. कल्पना करा, तुम्ही आंबा लावला आणि लगेच त्याला फळे यावी अशी अपेक्षा केली. हे शक्य नाही. फळे येण्यासाठी झाडाला वाढण्यासाठी वेळ लागतो. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या चांगल्या गोष्टींसाठीही योग्य वेळ यावी लागते. स्वामी तुमची प्रार्थना ऐकतात, पण ते योग्य वेळ येण्याची वाट पाहतात. ती वेळ आल्यावर तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक चांगले फळ मिळते. तुम्ही वाट पाहत असताना स्वामी तुमची परिस्थिती आणखी चांगली करण्यासाठी अदृश्यपणे काम करत असतात. तुम्हाला काहीतरी शिकायचे आहे. कधीकधी स्वामी आपल्याला काही गोष्टी देत नाहीत, कारण त्यांना त्यातून आपल्याला काहीतरी शिकवायचे असते. आयुष्यातील अडचणी, संघर्ष हे आपल्याला मजबूत बनवतात.
त्यातून आपण अनुभव घेतो, शिकतो आणि अधिक चांगले व्यक्ती बनतो. स्वामींना माहीत आहे की जर तुम्हाला प्रत्येक गोष्ट सहज मिळाली तर तुम्ही जीवनातील खरी किंमत आणि संघर्ष समजून घेणार नाही. हे संकट तुम्हाला आत्मनिर्भर बनवतात, तुमच्यातील सुप्त शक्ती जागृत करतात. मग आता प्रश्न येतो की जेव्हा आपल्याला वाटतं की स्वामी ऐकत नाहीत, तेव्हा आपण काय करावं? आपल्याकडून कोणती चूक होत नाहीये ना? यासाठी काही गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. 1. आत्मचिंतन करा. तुम्ही स्वामींकडे काय मागत आहात याचा विचार करा. तुम्ही मागत असलेली गोष्ट खरोखरच तुमच्यासाठी आणि इतरांसाठी चांगली आहे का? तुमच्या मागण्यांमध्ये स्वार्थ आहे का? किंवा तुम्ही फक्त तात्पुरत्या सुखासाठी काहीतरी मागत आहात का? तुमचे कर्म कसे आहे? तुम्ही इतरांशी कसे वागता? तुमची वागणूक स्वामींच्या शिकवणीनुसार आहे का? आत्मचिंतन करून आपल्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. 2. श्रद्धा वाढवा, सबुरी ठेवा. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. कोणत्याही परिस्थितीत त्यांची साथ सोडू नका. तुमचा विश्वास डगमगू देऊ नका. संयम ठेवा. वाट पाहण्याची तयारी ठेवा. सकारात्मक रहा. जेव्हा आपण संयम ठेवतो तेव्हा आपली ऊर्जा सकारात्मक राहते आणि ती स्वामींपर्यंत पोहोचते. 3. निस्वार्थ सेवा करा. फक्त स्वतःसाठी मागण्या करण्याऐवजी इतरांसाठी काहीतरी करा. गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. निस्वार्थ सेवा स्वामींना खूप प्रिय आहे. जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने इतरांना मदत करता तेव्हा स्वामी तुमच्यावर आपोआप प्रसन्न होतात आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्ग काढतात. तर मित्रांनो, यापुढे जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की स्वामी तुमच्या प्रार्थना ऐकत नाहीत, तेव्हा लगेच निराश होऊ नका. त्याऐवजी आत्मचिंतन करा. तुमच्या श्रद्धेचे आणि सबुरीचे बळ वाढवा. स्वामी नेहमीच तुमच्यासोबत आहेत. ते अदृश्य रूपात तुमची काळजी घेत आहेत. त्यांची कृपा आपल्यावर नेहमीच असते, फक्त ती ओळखण्याची दृष्टी आपल्याला विकसित करावी लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल आणि तुमच्या प्रश्नांना उत्तरं मिळाली असतील तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच आणखी प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या स्वामी कृपादृष्टी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.